आता जे उदगीरचे नगराध्यक्ष सात वेळा असलेले माननीय राजेशजी निटुरे साहेब यांचाही भारतीय जनता पार्टी मध्ये त्यांचा प्रवेश होत आहे मी विनंती करतो माननीय देवेंद्रजींना आपण त्यांचंही स्वागत माननीय अध्यक्ष महोदय की त्यांचाही या ठिकाणी स्वागत करतो भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा मी पार्टी ताई आपल्याला विनंती करतो <laughs> की आपण या ठिकाणी आपल्या ज्या भावना आहेत त्या ठिकाणी

खासदार शृंगारे साहेब बसवराज पाटील साहेब उपस्थित गोविंदाना आमच्या जिल्ह्यातले राम बलराम संभाजी भैया आणि अभिमन्यू भैया अरविंद पाटील निलंगेकर उपस्थित सर्वच म्हणले दादा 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 किती वेळा आपलं बोललं झालं आपल्यालाच माहिती तर आज एक आयुष्याच्या एका चांगल्या वर्णावर मी तुमच्या घर उभी आहे आज दिवस पण अतिशय शुभ आहे रंगपंचमीचा दिवस आहे सर्वप्रथम माझ्यातर्फे आणि इथे जमलेल्या स्टेजवरच्या प्रत्येकातर्फे आपल्या सर्वांना रंगपंचमीच्या शुभेच्छा मी आज विशेष आभार मानणारे आपले पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांचे आदरणीय अमित शाह साहेबांचे आपले अध्यक्ष जे आहेत नड्डा साहेबांचे त्याच्यानंतर बावनकुळे साहेब आणि सर्वात नॉट लास्ट बट नॉट द लिस्ट द मोस्ट देवेंद्र फडणवीस भाऊ मी गेले वीस वर्ष सामाजिक क्षेत्रात काम करते संपन्न राजकीय कुटुंबाचा वारसा मला लाभलेला आहे पण आदरणीय साहेबांनी आम्हाला घरामध्ये प्रत्येकाला एक व्यक्ती स्वातंत्र्य दिले विचार करण्याचा निर्णय करण्याची मोभा आणि त्याच्यासाठी योग्य विचार आम्हाला दिलेला तो हा निर्णय घेत असताना साहेबांनी आम्हाला प्रत्येकाला मागच्या तीस वर्षात आम्हाला जेव्हापासून समजतं तटस्थपणे एखादी गोष्ट चूक आहे का बरोबर आहे याची पडताळणी करा कुठल्याही निर्णयात एका बाजूने न जाता एक एक निर्णया थांबून तो निर्णय व्यवस्थितपणे पडताळून पहा आणि मग निर्णय नेहमीच शिकवलेले आदरणीय साहेबांचे मूल्य आणि त्यांची शिक्षण खूप मोठी आहे पण भाऊ हा वैयक्तिक निर्णय राजकीय प्रवासाचा सामाजिक प्रवासातून राजकीय प्रवासाचं जे अंतर आहे माझा हा पहिला श्री गणेश आपल्या सर्वांच्या समोर आज होता सोन पहिल्यांदा मी मोदी साहेबांची एक वेगवान विलक्षण प्रवास जो आहे विकसनशील भारतापासून ते विकसित भारताचा प्रवास आम्ही सगळी जण बाहेर बसून खूप बारीकीनी बघत होतो त्याच्याबद्दल कुतुहल होत उत्सुकता होती आणि त्याच्याबद्दलचा वेग एक वेगळा आम्ही त्याच्याकडे लक्ष देत होतो की काय ती कसा प्रवास चाललोय हो तो प्रवास विलक्षण आहे याच्यात कुणाच दुमत नाही हे होत असताना ह्या प्रवासाच्या मध्ये एक मला एक निर्णय क्षण हा हा, हा निर्णय का घेतला समाजभाईंनी त्याची पार्श्वभूमी जरी सांगितली तर भैया एक निर्णय क्षण आहे ह्याच्यामध्ये सप्टेंबर महिन्यात स्वतंत्र भारताची जी नवीन संसद आदरणीय पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली जी तयार झालेली आहे त्या संसदेतलं पहिलं जे विधेयक पारित झालं नारी शक्ती बंधन विधेयक जे होत त्या निर्णय होता पन्नास टक्के महिलांना राज्य चालवण्यासाठी कायदा बनवण्यासाठी तिथे वेगवेगळ्या भागात शासन करण्यासाठी तेहतीस टक्के रिप्रेझेंटेशन देणं म्हणजे ते एक अतिशय धाडसी आणि निर्णायक पाऊल होत मग त्या त्या दिवशी मला असं वाटलं की या प्रक्रियेमध्ये सामाजिक क्षेत्रात आम्ही काम करतच होतो मग मी एक ते एक रिप्रेझेंटेशन असेल तो या महिला प्रश्न मग तुम्हाला कदाचित पन्नास टक्के जागा द्याव्या लागतात कारण महिला भरपूर अवेलेबल आहेत राजकीय क्षेत्रात काम करण्याची थोडीशी भीती वाटते पण आरक्षणामुळे काय होईल तर त्यांना तो संधी मिळेल मोदी साहेबांनी वेगवेगळ्या महिलांना जात धर्म प्रांत या कुठल्याही यांच्या वर जाऊन कुठेतरी उगीच मोठ्या लोकांना छोट्या चर्चेत अडकून ठेवून त्यांची उंची कमी करण्याचा प्रयत्न करतात पण मोठी तो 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 लोक तोंडाने बोलत नसतात त्यांच्या ऍक्शन मधून दिसतात आणि मोदी साहेबांनी महिला आरक्षण बिल पारित करून त्यांच्या ऍक्शन दाखवून दिलं की पन्नास टक्के महिला ह्या त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहेत माझा वैयक्तिक प्रवास तो थोडासा मी मागच्या तीस वर्षात साहेबांसोबत काम करत असताना अनेक कर्तृत्ववान महिला म्हणजे त्या बीजेपी मध्ये असू द्या काँग्रेस मध्ये असू द्या वेगवेगळ्या स्थितीमध्ये राहिल्यामुळे देशातल्या सुशांत सरांच्या स्थिती असो या गांधी प्रत्येकाला जमून बघता आलं मला त्यांना अनुभवता आलं त्यांचा विशेष प्रभाव हा माझ्या या निर्णयामध्ये नक्कीच आहे हो काम करत असताना आपल्या सर्वांच मार्गदर्शन आणि महत्वाचं म्हणजे तुमचं पालकत्व माझ्या पाठीशी असावं जी जे काम दिलं हो मी सचोटीने प्रामाणिकपणे मला कामच करता मी अगदी फुट सोलचर आहे ग्राउंडला काम करते इथे लातूरची जेवढी मंडळी त्यांना माहिती की फोन एस एम एस कधी मी त्यांच्यासाठी तयार असते तर ते करत असताना हो हा जेव्हा मी घेत नाही घेतलाय तर मी तुम्ही जी जबाबदारी द्याल ती माझ्या कॅपॅसिटी मी शंभर टक्के पार पाडण्याचा प्रयत्न करेन हेच मी आश्वासन देते आणि येणाऱ्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला भोगवीत यश मिळणारच आहे त्याच्यासाठी माझ्यातर्फे इथे जमलेल्या प्रत्येक सत्तेभाऊच्या नेतृत्वाखाली बाबा निकोळे साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात जेवढ्या मॅक्झिमम सीट्स येण्याची आपल्याला अपेक्षा होती त्यापेक्षा थोडे अधिक यावेत अशी ईश्वरच्या मी प्रार्थना करून आपली रजा जय महाराष्ट्र जय हिंद विनंती करतो की आपण या ठिकाणी आम्हाला सांगेल माननीय अध्यक्ष महोदय आणि उपस्थित सर्व पत्रकार भगिनी आणि बंधूंनो आज ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की डॉक्टर अर्चनाताई पाटील आणि राजेश्वरजी निठुरे हे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करत आहेत अर्चना गेल्या तीस वर्षाचा सामाजिक क्षेत्राचा अनुभव आहे हो त्या थेट राजकारणात जरी काम करत नव्हत्या तरी देखील माननीय शिवराज पाटील चाकूरकर साहेब यांच्या समवेत राजकारणाशी अतिशय निकटचा संबंध त्यांचा होता आणि जाणीवपूर्वक सामाजिक कार्यात त्यांनी स्वतःला ठेवलं होत संभाजी भैयानी सांगितलं ते खरं आहे की गेले पाच सात वर्ष आम्ही पाठीमागे लागलो होतो की त्यांनी राजकीय क्षेत्रात यावं पण त्यांचा सामाजिक क्षेत्रात कल अधिक होता मात्र मला अतिशय आनंद आहे की त्यांनी फायनली निर्णय केला कारण मी त्यांना एक गोष्ट सांगितली की भलेही शिवराज पाटील चाकूरकर साहेब हे काँग्रेसमध्ये काम करत होते आम्ही भाजपमध्ये काम करतो पण चाकूरकर साहेबांनी जी काही लिगसी तयार केली आहे ती अत्यंत मोठी आहे एक अतिशय प्रामाणिक सज्जन आणि मूल्य अधिष्ठित राजकारण करणारा राजकारणी अशा प्रकारची त्यांची प्रतिमा आहे आणि ही जी लिगसी आहे ही पुढे नेण्याचं काम तुम्ही करू शकता आणि त्यांनीही मला सांगितलं की मी राजकारणात कधी काम करणार नव्हते पण ज्या प्रकारे मोदी साहेब गेल्या दहा वर्षामध्ये भारताला एक दिशा देत आहे गती देत आहे प्रगती देत आणि मी सामाजिक काम करताना ज्या शेवटच्या माणसाकरता काम करत होते त्याच्या जीवनात जे परिवर्तन मोदी साहेबांनी केलंय त्यातनं मला देखील अशी प्रेरणा मिळाली की आता सामाजिक कार्यातनं राजकीय कार्याच्या मुख्य धारेमध्ये आपण समाविष्ट झालं पाहिजे आणि चाकूरकर साहेबांनी ज्या प्रकारचे मूल्याधिष्ठित राजकारण केलं तशा प्रकारचं राजकारण आज जर करायचं असेल तर ते मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षामध्ये करता येईल आणि म्हणूनच मी भारतीय जनता पक्षात तुमचा सगळ्यांचा मला आग्रह होता आता मी निर्णय केला आहे आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की आज त्यांच्या प्रवेशामुळे एक अतिशय मजबूत असं नेतृत्व लातूर जिल्ह्यात आणि मराठवाड्यात आम्हाला या ठिकाणी मिळालेलं आहे मागच्या काळात बसवराज पाटील साहेबांनी प्रवेश केल्यामुळे एक चांगलं नेतृत्व आम्हाला मिळालं आता ताईंच्या प्रवेशाने मला असं वाटतं की निश्चितपणे म्हणजे निवडणुकीत तर त्याचा फायदा होणार याबद्दल कोणाच्या मनात शंका नाही आमचे सुधाकरराव शिंगारे यांची जागा ही या अधिक ताकदीनं निवडून येईल धाराशिव मध्ये देखील आम्हाला त्याचा फायदा होईल याबद्दल आमच्या मनात शंका नाही पण त्याचसोबत एक लॉन्ग टर्मचं नेतृत्व आज आपण पाहतोय की ज्या प्रकारे मोदीजींनी सर्व क्षेत्रामध्ये महिलांचं नेतृत्व उभं राहिलं पाहिजे याकरता प्रयत्न सुरू केले आहेत अशा काळात एवढं चांगलं नेतृत्व हे भारतीय जनता पक्षात आलं म्हणून मी अतिशय मनापासून त्यांचं स्वागत या ठिकाणी करतो आणि त्याचसोबत आमचे राजेश्वरजी निठुरे आठ वेळा नगरसेवक सात वेळा नगराध्यक्ष एक प्रकारे मी असं म्हणेन की मोठी राजकीय कारकीर्द त्यांना लाभली आणि लोकांचं सा सातत्याने प्रेम हे त्यांच्यावर राहिलेलं आहे जमिनीशी जुडलेला सर्वसामान्यांमध्ये काम करणारा आणि प्रत्येकाला आपल्या घरचा माणूस असा वाटणारा अशा प्रकारचं नेतृत्व आज भारतीय जनता पक्षामध्ये या ठिकाणी संमिलित होत आहे खूप प्रदीर्घ अनुभव त्यांना आहे त्यांनी अनेक महामंडळांवर काम केलं आहे कमिट्यांवर काम केलं आहे त्यामुळे परिपक्व अशा प्रकारचं नेतृत्व हे आज या ठिकाणी येत आहे है। उदगीर असेल लातूर जिल्हा असेल यामध्ये निश्चितपणे त्यांच्या प्रवेशाने भारतीय जनता पक्षाला एक मोठा फायदा होईल खूप वर्ष त्यांनी काँग्रेस पक्षामध्ये काम केलं काँग्रेसचे जे अनेक शीर्षस्थ नेते होते त्यांच्या अतिशय जवळचे म्हणून त्यांनी काम केलं पण आता ते देखील भारतीय जनता पक्षात काम करतायत आणि आम्हाला विश्वास आहे की त्यांच्या येण्यामुळे देखील एक मोठा फायदा आम्हाला या ठिकाणी मिळेल मी आज या दोनही व्यक्तींच भारतीय जनता पक्षामध्ये स्वागत करतो आणि मला विश्वास आहे ये की येत्या काळातली त्यांची वाटचाल ही अतिशय चांगली या ठिकाणी असेल खरं म्हणजे त्यांनी तर सांगितलं की मंचावरचे सगळेच लोक हे त्यांना आग्रह धरत होते म्हणजे या ठिकाणी Uh, कराड साहेब असतील राणा सिंग असतील अभिमन्यू पवार असतील सगळ्यांचा आग्रह होता तरी आता तुम्ही त्यांचा आग्रह सगळ्यांचा मान्य करून आल्या आता तुम्ही पुढच्या काळामध्ये एक मजबूत नेतृत्व उभं करा ज्या प्रकारे तुम्ही सामाजिक काम उभं केलं आता तेवढ्याच ताकदीनं राजकीय काम तुम्ही उभं करावं अशा प्रकारची मी शुभेच्छा तुम्हाला या निमित्ताने देतो आणि पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करून

जो कांग्रेस के बहुत कद्दावर नेता रहे हैं और भारत की लोकसभा के अध्यक्ष भी रहे हैं भारत के गृह मंत्री भी रहे हैं महाराष्ट्र की और देश की राजनीति का एक जाना माना नाम है और आज उनके परिवार से डॉक्टर अर्चनाताई पाटिल ये हमारे भारतीय जनता पार्टी में प्रवेश कर रही है ये हमारे लिए बहुत महत्वपूर्ण और बहुत हर्ष की बात है हम सभी जानते हैं कि शिवराज पाटिल चाकुरकर जी ने एक अपनी लीगसी तैयार की है एक मूल्यों की राजनीति करने वाला एक स्ट्रेट फॉरवर्ड राजनीति करने वाला एक स्वच्छ छवि से राजनीति करने वाला इस प्रकार का भले हमारे विरोध में रहे वो कांग्रेस में है लेकिन उनकी छवि एक अलग प्रकार की छवि है और उसी धरोहर को उसी विरासत को लेकर आज अर्चना जी हमारी पार्टी में आई है और मोदी जी पर विश्वास रखते हुए उन्होंने ये कहा है कि दस वर्षों में मोदी जी ने जिस प्रकार से देश को गति और प्रगति दी है तो उससे मुझे प्रेरणा मिली है कि मैं भी देश की मुख्य धारा में काम करूं और भारतीय जनता पार्टी में काम करूं मुझे लगता है कि उनका आना ये हमारे लिए पार्टी के लिए एक बहुत ही मजबूती प्रदान करने वाला है वैसे ही राजेश्वर जी निठुरे जो आड़ बार और साथ बार और अध्यक्ष ऐसे जी का भी प्रवेश पार्टी आठ पार्षद निगम रहे या मतदारसंघ झेंडा पटवण्यात अपयश आलेला आहे भाजपाचं तिथं बळ असताना सुद्धा ताकद दिली जात नाही असा पदाधिकाऱ्यांनी लातूर शहरातून असं आहे की कोण संभावित उमेदवार असेल कोण नसेल याचा निर्णय भारतीय जनता पक्षाचं पार्लमेंटरी बोर्ड आणि इलेक्शन कमिटी घेते जोपर्यंत ते निर्णय घेत नाही तोपर्यंत मीही उमेदवार नाही तोपर्यंत बावनकुळे साहेबही उमेदवार नाही त्याच्यामुळे त्यांना निर्णय घ्यायची मुभा द्या पण मी एवढंच सांगतो आमची तर इच्छा होती की एकोणीसला त्यांनी लढावं आम्ही त्यांना प्रस्तावही दिला होता ते आज आमच्या सोबत आलेले आहे एक मजबूत नेतृत्व आलंय जेव्हा पक्षाकडे मजबूत नेतृत्व हो येतं तेव्हा त्या नेतृत्वाचा योग्य उपयोग काय आहे का हे पक्षाला माहिती असतं धाराशोचे आजीबाजी आमदार व्यासपीठावर आहेत हो धाराशो बद्दल निर्णय झालेला बैठका पार पडत आहेत त्यापैकीच कोणी संधी देणार आहात होते धाराशिवचं नेमकं काय करायचं त्याचा निर्णय तेच करतायत ते सगळे बसले आहेत आणि त्यांना आम्ही सांगितलेलं आहे सगळ्यांनी मिळून म्हणजे अजितदादा मी आणि मुख्यमंत्री महोदयांनी कि तुम्ही सगळे मिळून निर्णय करून या तुम्ही जो निर्णय कराल त्याच्यावर आम्ही शिक्कामोर्तब करू

आहे की पहिल्यांदा तर मराठवाड्यातल्या मोठ्या नेत्यांनी प्रवेश केला आहे याच्या व्यतिरिक्त आज दुसराही दुसरा कुठलाही दुसरा मोठा नेता प्रवेश करेल अशा प्रकारची परिस्थिती नाही आणि टू बी फेअर टू बी फेअर तुम्ही माध्यम अंबादास दानवेंची चर्चा करतायत असे आम्ही जर ऑपरेशन केलं ना तुम्हाला कळतच नाही आणि तुम्हाला कळलं तर लक्षात ठेवा ऑपरेशन नाही त्यामुळे अंबादास दानवेंची आमचा कुठलाही संपर्क नाही त्यांच्या प्रवेशाची आमच्याकडे तरी कुठलीही चर्चा नाही प्रेजेंट कर रहा था कि महाराष्ट्र में राजनीति भूकंप होने वाला है और आज ही होगा या सोमवार को बहुत से तरीके ना... अरे मैं भी आपको पूछना चाहता हूँ भाई ये भूकंप क्या है मुझे तो बताओ जो भूकंप हम करने वाले हैं ऐसा बता बोला जाता है तो उसका सस्पेंस हमारे लिए तो छोड़ो हमको तो बताओ कि किसके बारे में बातचीत चल रही अगर कोई अच्छा नाम होगा तो हम भी उसका पीछा करना चालू करेंगे तो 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 खरंच कुणाला कळत नाही मात्र तर येणाऱ्या काळामध्ये ते ऑपरेशन होणार आहे असं आहे की निवडणुकीमध्ये काही प्रवेश वगैरे होतच असतात काही कमी अधिक भूकंप होतच असतात आज तरी असं कोणी नाही किंवा ज्या माणसांना तुम्ही संशयाच्या घेऱ्यात उभे करताय तुम्ही फेअर टू देव त्यांच्यापैकी कोणी नाही खर तुम्ही म्हणता अशा चार पाच जागांवर आमचं अडलेलं आहे काय असतं की एक जागा अडली की तीन जागा अडतात कारण मग ही यांची असेल तर ती त्यांची असते तर त्या हिशोबाने पण मला असं वाटतं की मी आता आमच्या देखील घोषित झाल्या कदाचित काही सीट्स राष्ट्रवादी देखील आज उद्या घोषित करेल त्यामुळे फार अडलंय अशी परिस्थिती नाही आहे थोडस अडलाय एक दोन दिवसात सॉल्व कहीं से भी मेरे संपर्क में अमित देशमुख नहीं है उनके भारतीय जनता पार्टी के प्रवेश की कोई चर्चा नहीं है मुझे ऐसा लगता है कि देखिए कोई हमारा विरोधी भी है तभी उसको बिना कारण के संचय के घेरे में लाना ये ठीक राजनीति नहीं है राज सुरच, राज। सुरच। राज। पिछले चार महीने से लगातार कांग्रेस एनसीपी की बैठक चल रही थी लेकिन अब फ्रेंडली फाइट की आ है। इसको कैसे चार महीने देखिए दे, चाहे वो महाविकास आघाड़ी हो चाहे इंडिया अलायंस हो ये फ्रेंडली फाइट ही है ये सब फ्रेंड करके बैठते एक दूसरे से फाइट करके वापस जाते इटले फ्रेंडली फाइट ही चाल रही है चार महीने से महाविकास आघाडी असो की इंडी अलायंस असो ही फ्रेंडली फाइटज है गेले चार महीने तुम्ही बघताय हे फ्रेंड म्हणून बघतात आणि फाइट करून पाहत जातात ते मी फ्रेंडली फाइटच त्यांची जिला पक्ष <laughs> प्रवेश होतोला तो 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 ता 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 रमेश, एक ता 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 रमेश तर सर्वात जास्त आग्रह होता की ताईंना पक्षात घ्या आता सगळे रोज पोचूच शकतील असं नाहीये कोणाला काही काम असतात काही अडचणी असतात त्याच्यामुळे कोणाच्याही मनात काही शंका नाही इथे कुठलाही संघर्ष नाही भारतीय जनता पक्षामध्ये एखाद्या विषयावर वेगवेगळी मतं व्यक्त करता येतात पण सगळे एकत्रितपणे काम करत आणि मला विश्वास आहे की लोकसभेच्या निवडणुकीत जी लोकल टीम आमची आहे आणि आता ताई पण आल्या आहेत जे पण आले आहेत एक रेकॉर्ड विजय आम्ही मिळवणार मनसे संदर्भात भूमिका या लोकसभा निवडणुकीत घेतली जाणार आहे का बैठका बैठका झाल्या आहेत याबद्दल कुठलेही दुमत नाही आहे सगळ्या प्रकारच्या शक्यता अशक्यता काय करू शकतो काय नाही का करू शकत याच्या चर्चा होतात मी आज एवढंच सांगेल की अद्याप कुठलाही निर्णय आमचा त्या आम संदर्भातला नाही बोल दिया भैया क्यों क्यों बेचारे अंबादास दानवे जी को विपक्ष भी, के नेता है क्यों उनको इतना परेशान कर रहे हो आप चलो धन्यवाद मागे पाठिमत हो इकोनॉमिकल जेवळी